नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक म्हणून आज सध्या मी काम करतोय. पण मी कसा घडलो, मला इथपर्यंत येण्यासाठी कुणी साथ दिली, कशी साथ दिली, मी काय करत होतो, माझी परिस्थिती काय होती, या सगळ्या गोष्टीसाठी मी माझ्या गुरुकडे आले. आणि ते गुरु म्हणजे हे आमचे अण्णा. खरं म्हणलं तर मन दाटून येत आहे, पण तरीसुद्धा मला ज्या माणसांनी घडवलं आणि इथपर्यंत आणलं त्या माणसांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. परिस्थिती फार बिकट होती. मला शर्ट नव्हतं, कपडे नव्हते, चड्डी नसायची आणि मी अण्णाकडे हे एकोणीसशे पंच्याऐंशीला मी पाव विकायची. अण्णांनी मला घडवलं, अण्णाच्या सहकार्याने मी इथपर्यंत आलो आणि अण्णाच्या या सहकार्यामुळे मी इथपर्यंत का आलो, कसा आलो, फक्त अण्णांनी मला आधार दिला. दोन रुपये डझन पाव असायचे, दोन रुपये डझन, आणि आम्ही सकाळी सकाळी ती पाव विकायचे, त्याचे तीन रुपये बनायचे, एक रुपया त्याच्यातला प्रॉफिट मिळायचा. अण्णांनी दोन डझन तीन डझन पाव मला उधार द्यायचे. त्या काळी एकोणीसशे पंच्याऐंशीला पाच पाच दहा दहा हजार रुपये आम्हाला उधार सोडायचे. त्याचं कारण असं की आमच्या या गरीब समाजातले लेकरं घडले पाहिजेत ही भावना अण्णाची होती. त्यांना साथ एका धर्मपत्नीची म्हणजे लक्ष्मीची साथ, आणि हे कृष्ण आणि श्रीकृष्ण किंवा विठ्ठल रुक्माईची जोडी म्हणायला काय हरकत नाही. या जोडीनं माझं लग्न वगैरे काय नव्हतं, माझं लग्न करण्याचं काम, लग्नाला पैसे देण्याचं काम, आणि विशेष म्हणलं तर ज्या मी जागेवर राहतो आत्ता सध्या त्या जाग्यावर ती जागा विकली होती. माझ्या थोरला भाऊ व्यसनाधीन होता, विकली होती पाच सात हजार रुपयाला जागा. अण्णाला मी म्हणलं, अण्णा मी गरिबीतून पुढे जातोय आणि आमच्या भावाभावामध्ये वाद होईल, ही जागा परत द्यावी आणि मला सहकार्य करावं. अण्णांनी एक शब्द न करता तिथं टाकलेले दंडाळे आणि पत्रे गाडीत घातले, परत आणले. तिथं घर बांधलं नाही, माझा प्रभाकर उभारला पाहिजे म्हणून मला आशीर्वाद दिला. आज मी प्रभाकर लोंढे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पूर्ण देशभर गाजतो, महाराष्ट्रभर गाजतो. आज माझ्या या चॅनलला पाच लाख व्ह्युअर्स आहेत.
तीन हजारापर्यंत सबस्क्रायबर आहेत. अवघ्या तीन महिन्यामध्ये हे चॅनल मॉनेटाईज झालं. चांगल्या पद्धतीनं हे चॅनल चालायलं, त्याला सगळा आशीर्वाद अण्णाचा आहे. अण्णाने पंधरा वर्ष मला पाव उधार दिले, जसे येतील तसे पैसे घेतले. पाव मी सकाळी डोक्यावर पत्रा घेऊन विकायचे, पाव पुढं मी सायकलला बांधून विकायचे. मी पंधरा दो एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार सालापर्यंत पाव विकले. त्या पावामधून मी फोटोग्राफर झालो, फोटोग्राफर म्हणून मी पत्रकार झालो, पत्रकार म्हणून आता मी चॅनल चालवतोय, एक वर्तमानपत्र चालवतो. हे सगळा आशीर्वाद अण्णाचा आहे. या अण्णाचा अशीच असाच आशीर्वाद भावी काळी पण राहावा. माझं लग्न करण्यापासून ते माझ्या या आत्ताच्या चॅनलपर्यंत सतत साथ देणारे ही विठ्ठल रुक्माई हे आहेत गोरोबा सलगर मूळ नाव. आम्ही अण्णाला अण्णा म्हणतो. हे आमच्या वहिनी आहेत. ज्या ज्या वेळेस मला पावाला पैसे नसायचे आणि वहिनीने हट्ट करायचा की कालची उधारी द्या आणि मग मी पाव देते, त्यावेळेस मी म्हणायचं मला अण्णा साथ करते. अण्णा पिक्चरमध्ये बसलेले असायचे ताजमहाल थिएटरमध्ये, तिथं मी अण्णा म्हणून हाक मारला की नऊ साडेनऊ वाजता अण्णाने मधून ओ म्हणून हाक द्यायची, हातातली अंगठी द्यायची, वहिनीला दे सांग अण्णाने दिली म्हणून, आणि मग पाव उधार घेऊन जा. म्हणजे मला खून म्हणून अंगठी द्यायची सोन्याची आणि वहिनीला सांग म्हणायची. एवढा विश्वास या अण्णाने माझ्या पाठीशी दिला म्हणून आज मी माझा मुलगा आज समोर शूटिंग करतोय. हे मुलगा, दोन मुली, एक दुसरा एक मुलगा, असे चार लेकरं. एक लॉ होते, एक एम बी ए आहे, एक एम ए आहे, दुसरा बी ए आहे. हे सगळं घडलं फक्त अण्णामुळं. माझं एवढंच म्हणणं आहे, अण्णाचा आशीर्वाद अण्णाच्या मुलावानी, वहिनीचा आशीर्वाद वहिनीच्या मुलावानी. मरे तोपर्यंत अण्णाला आणि वहिनीला कधीही दुखवू नये. फक्त आशीर्वाद घ्या, आशीर्वादानं माझं चांगलं झालंय. तुम्ही तर मुलं आहेत, शंभर टक्के सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही. आणि आजही अण्णाच्या आशीर्वादानं खूप खूप चांगलं झालंय अण्णाचं. अण्णा समाधानी आहेत आणि ज्याच्याकडे समाधान आहे ते करोडपती असतोय, त्याला नाकारता येत नाही. अण्णा असाच आशीर्वाद मला मला भावी काळापर्यंत तुम्हाला हजारो वर्ष, शेकडो वर्षे आयुष्य मिळावं, निरोगीदायी दोघा पती पत्नीला आयुष्य लाभावं, तुमचं कुटुंब सुखी सुखी राहावं. अरे जे आमच्यासारखे जे कुटुंब उभा करतो त्याला ईश्वर शंभर टक्के साथ देतो. तुमच्या कुटुंबाला माझ्या या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. अण्णा आशीर्वाद म्हणून काय सांगाल तुम्ही?
काय नाही, असंच चांगलं राहावा, लेकरं बाळ चांगले राहतेत,
हा हा
इथून चांगलं होईल अजून.
बर बर. अण्णा वहिनी काय सांगा?
काय आशीर्वादच तुम्हाला आमचा, लेकरं बाळांना आशीर्वाद, चांगलं होऊ द्या, चांगलं इथनं अजून चांगलं होऊ द्या.
बर बर हे का हे विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद मलाच नाही तर माझ्यासारख्या शेकडो कार्यकर्त्याला दिलेला आहे. किमान पाच पंचवीस पाव विकणारे पोरं अण्णांनी घडवले, शंभरावर म्हणलं तर चालतंय. आणि ज्यांना ज्यांना अण्णांनी साथ दिली त्यांचे घरं उभारले. अरे जे दुसऱ्याचे घरं उभा करतो त्याचं घर ईश्वर उभा करतोय, हे कुणालाही नाकारता येणार आणि नाकारता येणार नाही. अण्णा तुम्हाला खूप साऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सगळ्या पाव विकणाऱ्या पोरांचा खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाज हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.